आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. इलेक्शन ड्युटी संपवून घरी परतत असताना शिक्षक आणि महसूल अधिकाऱ्याचा मृत्यू. विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात काल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान झालं. मतदान प्रक्रियेत काही ठिकाणी सुरुवातीला गोंधळ झाला, पण राज्यभरात सुरळीत मतदान पार पडलं. बीडमध्ये मतदान केंद्रात तोडफोडीची घटना आणि नागपूरमध्ये ईव्हीएम नेणाऱ्या गाडीवर हल्ल्याचे प्रकारही घडले. दरम्यान मतदान प्रक्रिया संपल्यानंतर घरी परतत असताना अपघात होऊन दोन वेगवेगळ्या घटनेमध्ये दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. जळगावमध्ये शिक्षकाचं निधन झालं तर साताऱ्यात महसूल अधिकारी असणाऱ्या तरुणाचा मृत्यू झालाय. जळगाव जिल्ह्यात शिक्षक लक्ष्मीकांत पाटील हे बीएलओ म्हणून मतदान केंद्रावर कार्यरत होते. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर ते बबळास या गावी परतत असताना दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात लक्ष्मीकांत पाटील यांचा मृत्यू झाला. त्यांच्या अपघाती निधनानं कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. साताऱ्यातही अपघातात महसूल अधिकाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. निवडणूक प्रक्रियेचं काम संपवून घरी परतताना रोहित कदम या अधिकाऱ्याच्या गाडीला मध्यरात्री अडीच वाजता अपघात झाला. अपघातात रोहित कदम हे जागीच ठार झाले. दुचाकी उसाच्या ट्रॉलीला धडकून हा अपघात झाला. उडतारे इथं महामार्गावर ही दुर्घटना घडली. रोहित कदम यांच्या अपघाती मृत्यूनंतर जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी शोक व्यक्त केला. रोहित कदम हे जावलीतील अनेवाडी गावात ड्युटीवर होते. ते मूळचे भुईंज गावचे आहेत.